आता हा जो रस्ता आहे हा रस्ता मला वाटतं आज आपण सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा आज बोलवलंय आणि आजच्या ऐवजी उद्या एस सीना सुद्धा बोलवलं, तो चढ सुद्धा आपल्याला काढायचा आहे. आज एवढा मोठा रस्ता होत असताना चढ जरा लागला तर उद्या इकडनं तिकडे येणारी वाहनं त्यांना सुद्धा अडचण होते. त्यामुळे तो चढ काढण्यासाठी सुद्धा आमचे अधीक्षक अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर येत आहेत आणि ते सुद्धा ज्या पद्धतीने सूचना देतील पुढच्या टप्प्यामध्ये हा रस्ता हा खूप रहदारीचा रस्ता होणार आहे. आपण सगळेजण पूर्वीच्या काळातले नवलं बघितलं तर नवल्याला फक्त पावना पैच यायचा, पावण्या पैच्या पलीकडे इकडे कोणी यायचं नाही. मला वाटतं पोरी सुद्धा कोण द्यायच्या वेळा कुठल्या गावात ते नवलं कुठं आलं माहीत नाही असं म्हणत असतील, पण आता मात्र नवले रस्त्यावर आले. उद्या भविष्य काळामध्ये गोव्याला जाणारा सगळा जो मार्ग आहे तुमच्या सगळ्यांच्यासाठी कदाचित माहीत नाही, एका बाजूला हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा एकदम चांगला आपण करतोय, दुसऱ्या बाजूला गोव्याला जाणारा रस्ता येतो, त्या गोव्याला जाणारे सगळे पर्यटक आता तिथून जे येत आहेत ते आपल्याला इकडून मधनं येत आहेत. कशासाठी तर आपल्याकडे असणाऱ्या बाळूमामाच्या मंदिराचा आशीर्वाद, बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आणि पुढे जायचं. त्यामुळे इथं ट्रॅफिक एवढं वाढणार आहे, इथं वाहतूक वाढणार आहे, लोकांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. त्यामुळे त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी सज्ज राहणं अपेक्षित आहे. मला असं वाटतंय ते सगळं काम सुद्धा आपण सगळ्यांनी करूया. आणि एक वेळ दुर्लक्षित असणारं नवले आणि आता नवले हे सगळ्यात सेंट्रल पॉईंटवर आलेले नवले अशा पद्धतीचं जे काही चित्र आहे त्या सगळ्याचा उपयोग करून घेऊया. खूप वर्षापूर्वी मला वाटतं दोन चार वर्षांपूर्वी, पाच वर्षांपूर्वी बाळूदा तुमच्या पलीकडच्या बाजूला एक हॉटेल चालू होतं. मला पहिल्यांदा प्रश्न पडायचा या हॉटेलात येतंय की नाही कोण, पण आता मी तुम्हाला सांगतो की जिथे जिथे रस्त्यावरती जागा असतील त्या कोणाला देऊ नका. देऊ नका एवढ्यासाठी कारण आमच्यासारखे लोक असतात, पुण्या मुंबईतले लोक असतात, कोल्हापुरातले आणि गारगोटीतले लोक असतात, ते रस्ता होणार आहे म्हटले की पहिला त्या जागा बुक करायला येतील. त्याच्यापेक्षा तिथं आपला कसा व्यवसाय चालू करता येईल, आपल्यालाच कसं काम तिथं उभा करता येईल, आमचीच मुलं तिथं चांगल्या पद्धतीने कसा व्यवसाय उभा करतील, यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी नियोजन करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.